श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत noodles. त्यासाठी गॅसवर ठेवली एक कढई, त्याच्यात ठेवलं पाणी. पाणी गरम झाले, आता त्याच्यात टाकलं noodles. Noodles टाकले आणि मीठ आणि तेल टाकलं थोडंसं. थोडं जरा त्याला उकळून देऊया, एकदम जास्त पण नाही. उकळल्यावर त्याच्यातलं पाणी काढून टाकलं, तेल टाकलं परत आणि त्याला जरा सुटसुटीत करून घेतलं, मोकळं केलं जरा ते. एकदम चमच्याने जरा हलवून घ्यायचं, म्हणजे ते मोकळे होतात सर्व. ते मोकळे झाले, गॅसवर ठेवला एक पॅन, त्याच्यात टाकलं तेल. तेल गरम झालं, आता टाकूया आपण लसूण. लसूण टाकली ती जरा त्याच्यात टाकली मिरची. मिरची थोडी हे करायची, हलवायची. मग टाकूया आपण कांदा. कांदा जरा परतूया. कांदा परतून झाला की त्याच्यात टाकूया शिमला मिरची. शिमला मिरची अशी तर कोणी खात नाही, पण noodlesमध्ये एकदम भारी खातात. मग पातळ चिरायची तीसुद्धा उभी, ती पण टाकूया त्याच्यामध्ये. जरा ती परतूया चांगली व्यवस्थित. ती परतली की त्याच्यामध्ये टाकूया noodles मसाला. तो पण थोडा जरा परतून घेऊया. तो परतला, चांगला परतून घेऊया. तो परतला की त्याच्यामध्ये टाकूया noodles. त्याच्यात सर्व ते noodles टाकून घेऊया आणि मग टाकूया आपलं chilli sauce, green chilli sauce टाकूया आणि सोया सॉस. सोया सॉस टाकलं की आपला टोमॅटो सॉस, हा जास्त टाकला तरी चालेल, हे नॉर्मल नॉर्मल आहे ते. आणि चांगलं हलवून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया शेजवान चटणी, थोडीच टाकूया, तिखट आहे खूप, त्या आपल्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. ती टाकून परत हलवून घेऊया. झाला नाश्ता तयार. आज तर खूपच मजा मुलांची. श्री स्वामी समर्थ.